तूप वाया घालवायचं नाही.
आज बनवते आहे माझी मम्मी रव्याचे लाडू. तर आता मी रवा साफ करून स्वच्छ करून चाळून वगैरे आता मम्मी रवा भाजते. आता याला मम्मी बघ कसं भा लाल भा होईपर्यंत भाजायचं ना.
हम्म. हलव बाई, हलव. तूप टाकून देते तुला.
मग कॅमेरा पण पकडायचा ना. मम्मी कढई कोणाची एवढी मोठी?
दिले मावशीने.
मावशीने दिली
हम्म. खास लाडवासाठी.
लाडू बनवायला.
हम्म, सारखे लाडू आणते.
तर मावशीने माझ्या ही मोठी कढई दिली आहे, कारण मी आजपर्यंत एवढी मोठी कढई घरात बघितलीच नव्हती. <laughs> तर मावशी खूप खूप thank you तुमचा आम्हाला कढई दिल्याबद्दल. तुमच्याच कढईत आज आम्ही लाडू बनवतोय. माझी मावशी राहते कल्याणला, हे टिटवाळाला. मम्मी भाजून तरी द्यायचं ग याला जरा.
हलव हलव तू.
तू आधीच तूप का टाकलं?
भाजतंय. तू हलव. इकडे पाक ठेवते आता.
तर आता आम्ही याला भाजून घेते. इकडे आता पाक बनवायसाठी मम्मीने पाणी ठेवलंय.
फक्त म्हणजे लाडू बांधू लागा.
आता रवाचा कलर चेंज झालेला आहे, ब्राऊन कलर असा झालेला आहे. इकडे मम्मीने पाक तयार केलेला आहे. मम्मी अजून थोडं तूप टाक.
नाही, टाकले बघ.
त्याच्यात टाकलं पाकामध्ये.
हम्म, पाकामध्ये तूप आणि साखर.
पाकामध्ये काय काय टाकलं तू? तूप आणि साखर.
हम्म.
आता पाक तयार झालेला आहे.
एक तारी पाक म्हणायचं.
काय बोलायचं? एकतारी पाक.
हम्म, हॅलो.
एक अगं कॅम एक तारी पाक झाला आहे हा तयार. असं हे करू ना असं मिक्स, कारण मी एक हात कॅमेरा पकड.
हम्म. बुडलाय कोंडा बिंडाव. गरम बी असतंय, पाक आहे तो.
हम्म
हळूहळू हलव.
हम्म तर असा पाकामध्ये टाकलेला आहे मम्मीने रवा. हो मम्मी किती पातळ झाले, लाडू कसे बनणार?
हम्म, घाल घाल तू घाल. ठीक आहे, कढईला घे पुसून हळूच. सगळं पुसून घे.
थांब थांब, केस आहे का काय? नाही, चल टाक.
घट्ट होतं हे मम्मी दहा मिनिटात.
दहा मिनिटात घट्ट, दहा पंधरा मिनिटात घट्ट होऊन येत.
अच्छा, हे आता एवढं पातळ झालंय, पण मम्मी बोलते हे घट्ट होतंय म्हणजे होतंय, कारण एक्सपिरियन्स आहे.
हम्म रवा भिजायला लागतो ना.
आठवड्याला लड्डू बनवले जातात घरात रव्याचे, है ना. माझ्या मम्मीचे फेवरेट आहे, छकुलीचे पण फेवरेट आहे.
छकुलीला खूप आवडतो.
मम्मी त्यात काजू बदाम टाकले असते तर?
आता नाहीत ना काजू बदाम.
काजू बदाम नाही सांगायचं तरी.
हम्म. हम्म.
आणि हे इलायची पूड काहीच नाही टाकलं तू तर?
काढतो रवा. इलायची पण छकुलीला नाही आवडत.
इलायची पूड नाही आणि छकुलीला नाही आवडत.
हम्म.
बरं, आता नेक्स्ट वे बनवताना टाक मग, ठीक आहे.
हम्म. थोडा
आता बघूया हे घट्ट कसं होतं. ही बोलते मम्मी तर.
बांधल्यावर दाखवते. आता थोड्या वेळानं आणि परत
आता मम्मीनी लाडू बनवायला सुरू केले. मम्मी दाखव कसं बनलंय. हां, हे दा दाखवते कसं झालंय, घट्ट झालं का काय झालं?
घट्ट झालाय.
घट्ट झालं,
हम्म.
असे झालेत लाडू. तर अशा प्रकारे आमचे सगळे लाडू बनवून झालेले आहे. मम्मी दाखव कसे झालं हातात घेऊन एक.
खूप छान झालं, खूप छान.
हे बघा, खूप मस्त आहे आणि टेस्ट पण मस्त आहे. पण आता मी खाऊ शकत नाही कारण आम्हाला देवाला नैवेद्य दाखवायचं आहे. चला मग व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. आमचे मम्मीने बनवलेले आहेत ते रव्याचे रवा विथ काय ग गहू तूप साखरचा पाक लड्डू.
साखर.